नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शॉर्ट सेलिंग बद्दल. ठीक आहे, बऱ्याच मेंबर्सचा जे आहेत कमेंट्स आल्या होत्या, प्लस सध्याच्या मार्केटमध्ये हा टॉपिक महत्वाचा पण आहे, राईट? सो त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर काय बघणार आहोत आपण आज? आपण बघणार आहोत शॉर्ट सेलिंग बद्दल. ठीक आहे, जेव्हा मार्केट अप ट्रेंड मध्ये असतं तेव्हा आपण नॉर्मली काय करतो, आपली बाईंग स्ट्रॅटेजी यूज करतो, म्हणजे की कमी लेवलला बाय करायचा स्टॉक आणि हाय लेवलला सेल करायचं. परंतु जर समजा मार्केट सतत खाली येत असेल, मार्केटमध्ये डाऊन ट्रेंडच असेल, तर अशा वेळेस आपण काय करणार? आपल्याला ट्रेड तर करायचंय, तर अशा वेळेस आपण यूज करू शकतो शॉर्ट सेलिंग. ठीक आहे, तर यामध्ये शॉर्ट सेलिंग काय असतं, कसं करायचं असतं हे डिस्कस करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा. ठीक आहे, आणि या व्हिडिओमधली माहिती ही एक स्टडी पर्पज, तुम्हाला याची माहिती व्हावी यासाठी फक्त आहे, सो हे पण नोट करा. ठीक आहे, सो शॉर्ट सेलिंग यामध्ये आपण काय करणार आहोत, नॉर्मली आपण बाय कसं करतो, कमी प्राइसला बाय करणे आणि तो स्टॉक वाढल्यावर सेल करणे. ठीक आहे, जर तो स्टॉक वाढला तर प्रॉफिट होईल, खाली आला तर लॉस होईल. त्या उलट समजा आपल्याला वाटते की एखादा स्टॉक खाली जाऊ शकतो, मग आपण त्याला काय करणार, तर आपण त्याच्यामध्ये शॉर्ट सेल ट्रेड करणार. ठीक आहे, सो शॉर्ट सेल ट्रेड कसा करतात, तर त्यासाठी आपल्याला त्या स्टॉकला किंवा जो ट्रेड असेल त्याला आपण आधी सेल करायचंय. आता इथे बरेच जे नवीन मेंबर्स असतात मार्केटमध्ये त्यांना प्रश्न पडतो की आपण जर एखादा, आपल्याला नॉर्मली हेच माहिती आहे की घेतलेली वस्तू विकता येते, राईट, पण आधीच कशी विकायची जर आपल्याकडे नसेल तर त्यासाठी आपल्याकडे स्टॉक नसतात, परंतु आपल्या ब्रोकरकडे सगळे स्टॉक असतात. आणि म्हणून आपण इथे काय करू शकतो, इथे एक ट्रान्झॅक्शन आहे असं समजा. सो आपल्याला फक्त काय करायचंय, सेलवर क्लिक करायचंय. पण सेलवर क्लिक केलं तर त्याच्यानंतर बायवर पण क्लिक करावं लागेल, कारण जेव्हा बाय आणि सेल होतं तेव्हा ट्रेड कंप्लीट होतो, राईट. सो त्यामुळे आपल्याला इथे सेल क्लिक करायचंय. जर समजा आपल्याला वाटत असेल की तो स्टॉक किंवा तो ट्रेड हा खाली जाणार आहे आणि खाली जाऊ शकतो, तर आपल्याला शॉर्ट सेल करायचंय. म्हणजे सेलवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर तो ट्रेड खाली आला, समजा 500 रुपयाला मी एखादा स्टॉक सेल केला, ठीक आहे, त्यानंतर तो स्टॉक आला 480 रुपये, याचा अर्थ काय झाला, तो खाली आला. आता खाली आल्यावर इथे प्रॉफिट होईल की लॉस होईल, तर इथे प्रॉफिट होईल. इथे जर स्टॉक आपण सेल केलेला स्टॉक खाली आला तर प्रॉफिट होईल आणि जर तो वर गेला तर लॉस होईल, कारण आपण आधी सेल केले. मग मी एखादी वस्तू 500 रुपयाला सेल केली, ठीक आहे, मग मी जर ती वस्तू कमीला खरेदी केली तर फायदा होईल. जर समजा ती वस्तू मी जास्त प्राइसला खरेदी केली, समजा 520 ला खरेदी केली, तर मला इथे नुकसान होईल, राईट. सो तेच आहे स्टॉकमध्ये सुद्धा, फक्त यात काही लिमिटेशन्स आहेत.
की शॉर्ट सेलिंग फक्त इंट्राडे मध्ये केली जाते इक्विटी मार्केटमध्ये, कारण आपल्या पुढे दोन मार्केट आहेत. एक आहे कॅश सेगमेंट, ठीक आहे, कॅश सेगमेंट अँड सेकंड आहे फ्युचर ऑप्शन सेगमेंट, ज्याला आपण डेरिव्हेटिव्ह म्हणतो, राईट, डेरिव्हेटिव्ह म्हणतो. तुम्हाला जर डेरिव्हेटिव्ह म्हणजे फ्युचर ऑप्शन बद्दल माहिती नसेल तर आपल्या युट्यूबला आपण लेटेस्ट मध्ये ऑप्शनचा व्हिडिओ शेअर केला आहे, सो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर कॅश सेगमेंटमध्ये आपण फक्त इंट्राडे करू शकतो, स्टॉकला सेल आणि बाय, शॉर्ट सेलिंग हे इंट्राडे मध्ये केली जाते. बट डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ज्यात आपण फ्युचर ऑप्शन करतो, तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कॉलपुट असतात, तर आपण तिथे त्या स्टॉकचा पुट मध्ये आपण ट्रेड करू शकतो आणि त्याला आपण होल्ड सुद्धा करू शकतो एक्सपायरी पर्यंत. आणि फ्युचर सुद्धा, फ्युचरमध्ये, फ्युचर म्हणजे काय, स्टॉकचं फ्युचर असतं, त्याला आपण शॉर्ट सेल करून होल्डिंग करू शकतोय. ठीक आहे, सो फ्युचर बद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, सो फ्युचरमध्ये आपण काय करू शकतोय, शॉर्ट सेल करून होल्ड करू शकतो. ठीक आहे, समजा आता रिलायन्स हा स्टॉक काय होणार आहे की पुढच्या 4-5 दिवसामध्ये खाली येऊ शकतो. तर अशा वेळेस आपण काय करणार, त्या स्टॉकला जर मी सेल केलं तर इंट्राडे मध्ये एक्झिट करावं लागेल. मग म्हणून मी काय करेन, रिलायन्सचा फ्युचर शॉर्ट सेल करेन आणि 2-3 दिवसात जेव्हा तो खाली येईल तेव्हा मी त्याच्यात एक्झिट करेन. एक्झिट करेल म्हणजे काय होईल, त्याच्या उलट पोझिशन म्हणजे बाय करेन. आधी सेल केले म्हटल्यावर नंतर बाय करणार. ठीक आहे, सो हे दोन्ही मधला हा डिफरन्स आहे. ठीक आहे, सो कॅश सेगमेंट म्हणजे इंट्राडे फ्युचरमध्ये होल्ड करू शकतो आपण, परंतु प्रत्येक स्टॉकमध्ये फ्युचर ऑप्शन होत नाही. सो लिमिटेड स्टॉकमध्ये फ्युचर ऑप्शन होतो आणि ते जर स्टॉक समजा खाली येणार असतील तर त्यात तुम्ही फ्युचरसाठी बघू शकता. पण फ्युचर ट्रेडिंगसाठी कॅपिटल जे आहे थोडं हाय लागतं, नियर अबाउट 2 लॅक पर्यंत आपण म्हणू शकतोय. काही स्टॉकमध्ये जास्त पण लागतं, काही स्टॉकमध्ये थोडं कमी पण लागू शकतंय. सो प्रत्येक स्टॉकनुसार तुम्ही बघा, कारण फ्युचरमध्ये क्वांटिटी जी आहे ती लॉटमध्ये काम होतं है ना. सो जसं निफ्टीला मला सेल करायचंय तर निफ्टीची लॉट साईज 75 आहे. सो मी त्याला काय करेन, निफ्टीला सेल केलं तर त्यानुसार आपल्याला कॅपिटल लागेल. आपल्याला तिथे एक ट्रेड दोन ट्रेड आपल्याला घेता येत नाहीत, तर तिथे लॉट साईजमध्ये आपल्याला काम करावं लागेल. ठीक आहे, सो ही आहे शॉर्ट सेलिंग बद्दल माहिती. प्लस आपण बघूया की आता समजा आपल्याला आपल्या डीमॅटमध्ये जायचंय आणि एखादा स्टॉक सेल करायचा. आजचा जर एक्झाम्पल बघितलं आपण, आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे, ठीक आहे, SP swing trader, तुम्ही जॉईन केला नसेल जॉईन करा. यावरची सगळी माहिती आपण एक स्टडी पर्पज, सो तुम्हाला हेल्प होईल म्हणून शेअर करत असतो. ठीक आहे, तर यात तुम्ही जॉईन करू शकता. आज एक स्टॉक शेअर केला होता for the study purpose only, मास्टेक हे स्टॉकचं नाव होतं. ठीक आहे, तर यामध्ये आणि स्टॉक कसे फाइंड आउट करायचे आपण आतापर्यंत बरेच व्हिडिओज त्याच्यावर हे केले आहेत. प्राइस ऍक्शन वरून आपण ट्रेड करू शकतोय, सगळ्यात सिम्पल. सो निफ्टी खाली जात होता, स्टॉकमध्ये आपण मग शॉर्ट सेलिंग बघणार. तर मास्टेकचं एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे, 2315 ते 2320 याला आपण काय केलं होतं, सेल लेवल काढली होती. सो चार्टवर आपण याचा स्टॉक ओपन करूया आणि हे शॉर्ट सेलिंग समजण्यासाठी आपण एक्झाम्पल घेतोय. ठीक आहे, सो आपण इथे सर्च करूया मास्टेक, स्टॉकचं नाव आहे. सो हे ओपन केलं. ओके, सो आता या स्टॉकमध्ये आपण एंट्री जी होती selling entry, just watch sell Mastek near 2315 2320, म्हणजे 215 2315 ते 2320च्या रेंजमध्ये सेलसाठी बघू शकता, कारण इथून तो खाली येऊ शकतो. तर या झोनमध्ये नियर अबाउट आपण ह्या टाइम मध्ये शेअर केला होता. ठीक आहे, तर इथून 2300 नियर अबाउट तो 2320च्या जवळ त्यामध्ये आपल्याला तो स्टॉक मिळाला होता. सो इथून तो जो स्टॉक आहे, ठीक आहे, तो जो स्टॉक आहे इथून बघा 2320 वरून 2270 काय केला आहे, लो केला आहे, नियर अबाउट 50 रुपीज, 50 रुपये तो खाली आला पुढच्या नियर अबाउट 15 मिनिटात ते 30 मिनिटामध्ये. सो हे झाले 50 रुपीज डाऊन आला. समजा मी जर 10 शेअर घेतले असते, म्हणजे सेल केले असते अगोदर, नंतर बाय केले असते, तर इथे नियर अबाउट 500 रुपीज काय झालं असतं, प्रॉफिट झाला असता. पण त्याच उलट समजा स्टॉप लॉस गेला असता तर लॉस पण झाला असता, बट तो खाली आल्यानंतर आपल्याला प्रॉफिट होईल, वर गेल्यानंतर लॉस होईल. सो यानुसार आपण हे केलं. त्याच्यानंतर दुसरा एक स्टॉक अजून समजण्यासाठी बघा, यात आपण जो कम्युनिटी स्टॉक शेअर केला आहे, ठीक आहे, तर यामध्ये एक्झाम्पल आहे कॉन्कर्ड बायोटेक. जर तुम्हाला फर्स्ट दिसत असेल इथे हा जो स्टॉक आहे कॉन्कर्ड बायोटेक 1560 वरून 1500 आला. सो याचाच आपण चार्टवर बघूया. ठीक आहे, सो चार्टवर कॉन्कर्ड बायोटेक NSE stock. ठीक आहे, सो त्यानुसार या स्टॉकमध्ये आपण 1560, सो ही लेवल आहे, राईट. सो या लेवलमध्ये आपण काय केलं होतं, याला सेलसाठी केलं होतं, प्लॅन केला होता. सो 1560 वरून तो स्टॉक काय झाला, 1500 आला आणि 1485च्या जवळ त्याने लो केला. ठीक आहे, सो नियर अबाउट आपलं 1500 टार्गेट होतं, तर 1500 तो आलेला आहे ऑलरेडी. सो 1560 ते 1500 म्हणजे 60 रुपीज काय झालं, टार्गेट डाऊन दिलं, स्टॉप लॉस 20 रुपीज होता.
सो स्टॉप लॉस झाला असता समजा, म्हणजे SL hit झाला असता तर त्यानुसार लॉस झाला असता, टार्गेट झालं तर त्यानुसार प्रॉफिट. सो यानुसार हे काय झालं एक्झाम्पल, म्हणजे जर स्टॉक खाली जाणार असेल तर शॉर्ट सेलिंग करायचं फॉर इंट्राडे ओनली. ठीक आहे, आणि यात सुद्धा स्टॉप लॉस टार्गेट येतं. इथे जो स्टॉप लॉस येतो तो येतो अप साईडला, म्हणजे स्टॉक वरी गेल्यावर लॉस होणार आहे, तर त्यामुळे 1560ला जर मी सेल केला तर नियर अबाउट 1580 समजा, तर 1580 काय असेल माझा स्टॉप लॉस असेल, है ना. सो 1500ला सेल केला असेल तर 1510 1520 त्याच्या वरी स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट खाली असेल. ठीक आहे, सो यानुसार असतं शॉर्ट सेलिंग. I hope तुम्हाला ही माहिती समजली असेल. आणि यामध्ये आपण जे आपल्याला लो ब्रोकरेज डीमॅट अकाउंट तुम्हाला ओपन करायचे तर ओपन करू शकता एनरिच मनी मध्ये. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण आहे. सिम्पल याच्यामध्ये बघा मास्टेक ऍड केला आहे आणि सिम्पल सेल करताना या सेलचा वापर करायचा असतो. यावर क्लिक करून MIS करायचं, कधीही MIS मध्ये इंट्राडे मध्ये म्हणजे आपली ऑर्डर लागेल. त्यानुसार क्वांटिटी कितीला सेल करायचंय, किती क्वांटिटी सेल करायचंय, तर यानुसार सगळं सिम्पल आहे. आणि जर समजा वाटत असेल की मोबाईलवर कसं करायचं तर तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच मोबाईलच्या ह्याच्यावर आपण बाय सेल कसं करायचं त्याचा व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, सो यामध्ये नक्कीच डीमॅट अकाउंट तुम्ही ओपन करू शकता. तुमचं अकाउंट नसेल तर असेल तरी ओपन केलं तरी हरकत नाही. लो ब्रोकरेज याच्यामध्ये आपल्याला लागत असतं. ठीक आहे, बाकीच्या डीमॅट अकाउंटपेक्षा. सो नक्की ओपन करा आणि शॉर्ट सेलिंग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि आपला फ्री ग्रुप नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला मार्केट अपडेट वगैरे यामध्ये मिळत जातात. ठीक आहे, सो सगळ्यांना बाय बाय. भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.